आता बातमी आहे नांदेडच्या किनवटमधून. इस्लापूर येथे हमीभाव सेवा खरेदी केंद्राचं उद्घाटन आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते करण्यात आले. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळावा आणि त्यांना स्थिर बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र राज्य कृषी पणन महामंडळाच्या वतीने राज्यभर हमीभाव खरेदी केंद्रे सुरू केली जात आहेत. त्यानुसार इस्लापूर येथे हमीभाव सेवा खरेदी केंद्राचे उद्घाटन आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते आज करण्यात आले. या केंद्रावर उडीद, सोयाबीन, मूग या मुख्य पिकांची शेतकऱ्यांकडून खरेदी करण्यात येणार आहे. शासनाने ठरवून दिलेल्या निकषांनुसार शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी करून आवश्यक कागदपत्रे सादर करणे बंधनकारक आहे. सदर खरेदी प्रक्रिया गोकुळकृष्ण ॲग्रो प्रॉडक्ट कंपनीमार्फत राबविली जाणार असल्याची माहिती केंद्राचे प्रमुख शिवम जन्नावार व सचिव प्रशांत श्रीमन्नवार यांनी दिली. उद्घाटनानिमित्त पहिली खरेदी इस्लापूर येथील शेतकरी अमोल लाभशेटवार यांच्या 41 किलो सोयाबीनची खरेदी करून केंद्राची औपचारिक सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी आमदार केराम यांच्यासह नांदेड जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष दिनकर दहिफळे, भाजपा दक्षिण तालुका अध्यक्ष सूर्यकांत आरंडकर, भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष बालाजी आलेवार, माजी जिल्हा परिषद सदस्य भगवानराव हुरदुके, माजी पंचायत समिती उपसभापती कपिल करेवाड, तुकाराम बोनगीर, पत्रकार परमेश्वर पेशवे, काशीनाथ शिंदे, गंगाराम गडमवाड, गौतम कांबळे, स्वप्नील गडडे, संतोष जाधव, संदीप वानखेडे, बालाजी काळे, रवी कसबे, प्रेमसिंग सावळे, डॉक्टर भगवान गंगासागर, सत्येश्वर पेशवे, सुदर्शन पाटील, शिवशंकर मेळेगावकर, विकास माहूरकर, सचिन पाटील, स्वीय सहाय्यक बंटी फड तसेच भाजपाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. तर इस्लापूर येथील व्यापारी दत्तात्रय पलिकौंडवार, चंद्रकांत बिजमवार, नवीन मामिडवार यांच्यासह परसराम फोले, दिगंबर करेवाड, राजेंद्र पाटील घोगरे, प्रकाश करेवाड, रमेश बोटेवाड, गोविंद भोयर, अनिल पाटील, देवानंद गिरी आदी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.